मिरजेत राहणाऱ्या एका तरुणीकडून Kolhapur आतील अनेक व्यावसायिकांना त्रास होतोय. या तरुणीकडून प्रामुख्यानं हॉटेल, लॉजिंग आणि खाद्यपदार्थ विक्रेत्यांना त्रास होतोय. हॉटेलमध्ये जायचं, फुकट खायचं आणि वर धमकी द्यायची अशी या मानसिक रुग्ण तरुणीची मोडस ऑपरेंडी झाली आहे. शिवाय ही तरुणी अर्वाच्य शिवीगाळ करून दुकानदारांना धमकी देते. मी पाकिस्तानमधून आली असून पोलीस मला काही करू शकत नाहीत अशा धमकीमुळं स्टेशन रोड परिसरातील व्यावसायिक वैतागले आहेत. त्यामुळं पोलिसांनी या मनोरुग्ण तरुणीचा बंदोबस्त करण्याची गरज आहे. मिरजेत राहणारी सानिया मुल्ला नावाची तरुणी गेल्या काही दिवसांपासून Kolhapur आत वावरतीये. कुठल्याही हॉटेलमध्ये किंवा दुकानात जाऊन ही तरुणी खाद्यपदार्थांवर ताव मारते. लॉजिंगमध्ये फुकट राहते. पैसे मागितल्यावर आपण पोलीस आहोत किंवा आपला विनयभंग केल्याचं पोलिसांना सांगेन अशी धमकी देऊन उलट त्याच व्यावसायिकांकडून पैसे उकळते. उगाच बालंट अंगाशी येऊ नये म्हणून अनेक जण पैसे देऊन तिला मार्गी लावतात. गेल्या काही दिवसांपासून या तरुणीचा अनेक व्यावसायिकांना विनाकारण त्रास होऊ लागलाय. मध्यंतरी दाभोळकर कॉर्नर परिसरातील एका लॉजमध्ये ती राहिली होती. पैसे मागितल्यानंतर तिनं दंगा केला होता. तसंच पोलीस असल्याचं सांगून लॉज मालकाकडून 5,000 रुपयांची मागणी केली होती. याबाबत शाहूपुरी पोलिसात तक्रार दाखल झाली होती. बुधवारी सायंकाळी ती असेंबली रोडवरील एका पानपट्टीमध्ये आली. तिथं तिनं एका ग्राहकाला मारहाण केली. तसंच दुकान पेटवण्याची धमकी दिली. या प्रकारानं दुकानदार घाबरला.
तर भावाने विचारलं, तुम्ही असं का करायलाय म्हणून. त्यानं मग उलटं सुलटं बोलायला लागली ती. ती शिव्या द्यायला लागली. त्याच्यानंतर लायटर इथं समोर लायटर ठेवलेलं, ते लायटर घेतलं. लायटर घेतल्यानंतर ते पेटवायला लागली. म्हणते पूर्ण दुकान पेटवीन, इथं सगळं पेटवीन, असं असं तसं बोलायला लागली. मग त्याच्यानंतर जरा जास्त गर्दी झाली तर मग ती बॅग घेतली आणि इथनं सुटली, मेन रोडच्या साईडला गेली.
आपण पाकिस्तानमधून आलो आहोत असं सांगून पोलीसही मला काही करू शकत नाहीत असं ती बरळत असते. तिची धमकी, आरडाओरडा, शिवीगाळ यामुळं अनेक व्यावसायिक चांगलेच वैतागले आहेत. त्यामुळं पोलिसांनीच या मनोरुग्ण तरुणीचा बंदोबस्त करावा अशी मागणी होतीये.